Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, श्रावण महिना आणि श्रावण सोमवार म्हणता म्हणता 3 झाले, पण आता चौथा श्रावणी सोमवार उद्या आहे. श्रावणी सोमवारची शिवामुठ आपण तीनही शिवामुठचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. आता चौथा शिवामुठ कोणती आहे तर त्याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पहिले 3 सोमवार श्रावणी सोमवार, त्यामध्ये सणांची रेलचाल तर चालूच आहे. तर पहिल्या सोमवारी कोणती शिवामुठ होती, दुसऱ्या सोमवारी कोणती शिवामुठ होती आणि तिसऱ्या सोमवारी कोणती शिवामुठ होती ही पुन्हा एकदा आपण उजळणी करून घेऊया. तर पहिल्या श्रावणी सोमवारी जी शिवामुठ होती ती होती तांदूळ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामुठ होती ती होती तीळ आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारी जी शिवामुठ होती ती होती मूग. आता चौथा श्रावणी सोमवार आणि या चौथा श्रावणी सोमवारची शिवामुठ कोणती अर्पण करायची आहे शिवपिंडीवरती, तर ती आहे जव किंवा जवस. आपण त्याला काही भागामध्ये जव म्हणतात, काही भागामध्ये जवस म्हणतात. तर ही शिवामुठ आहे चौथ्या श्रावणी सोमवारची, म्हणजे उद्या 18 ऑगस्ट आणि वार सोमवार या दिवशी शिवाला म्हणजेच आपल्या शंकर महादेवांना ही शिवामुठ अर्पण करायची आहे. तर 3 तुम्ही नक्कीच केले असतील तर चौथी ही शिवामुठ नक्कीच करायची आहे. आणि शिवामुठ वाहत असताना, अर्पण करत असताना मनापासून आपण आपल्या शिव महादेवाकडे जे आपण मागायचे समाधान, सुख, शांती आणि समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच नांदत राहील. आपले इच्छित जे आहे फल प्राप्ती नक्कीच आपल्याला होईल. तर नक्कीच तुम्ही शिवपिंडीला अगदी शेवटचा सोमवार आहे श्रावणामधला चौथा सोमवार, तर ही शिवामुठ नक्कीच आपण अर्पण करू शकता शिवपिंडीला. आणि शिवपिंडीला शिवामुठ वाहत असताना हे शिवा हे शिवा माझी शिवामुठ हे करून घे असं नक्कीच शिव महादेवांना सांगा. आणि जर एखाद्या श्रावणी सोमवारी पाचवा श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आले तर पाचव्या सोमवारी कोणती शिवामुठ असते त्याबद्दल अगदी मी 1 मिनिटात सांगतो. तर पाचवी शिवामुठ जी आहे ती आहे सातू. म्हणजे आपण काय करतो, श्रावण महिन्यामध्ये 4 प्रकारचे किंवा 5 प्रकारचे, जर 5 सोमवार असतील तर 5 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण करतो. आता जर ह्या वर्षामध्ये श्रावण महिन्यात 4च सोमवार असल्यामुळे आपण 4 शिवामुठ वाहणार आहोत. तर तांदूळ, तीळ, मूग आणि जवस हे 4 शिवामुठ आपण नक्कीच या श्रावण महिन्यामध्ये आपण वाहणार आहोत. तर शेवटची श्रावणी सोमवारची उद्याची शिवमूठ नक्कीच शिवाला अर्पण करा. आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आपले अनेक शिवस्तुती झालं, शंकर महादेवांचे मंत्र झाले, याविषयीचे मंत्र जपचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि शेअर सुद्धा करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.